परमपूज्य मुकेश मुनीजी महाराज आदी ठाणा पाच यांचा चातुर्मासिक मंगल प्रवेश संपन्न. बिबवेवाडी श्री संघाच्या सौजन्याने पुण्यनगरीत भव्य स्वागत. बिबवेवाडी श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघाच्या वतीने युवा तपस्वी पूज्य मुकेश मुनीजी महाराज, पूज्य हरीश मुनीजी महाराज, पूज्य नानेश मुनीजी महाराज, हितेश मुनीजी महाराज, सचिन मुनीजी महाराज आदी ठाणा पाच यांचा चातुर्मासिक मंगल प्रवेश आज अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाला. पुष्पक मंगल कार्यालयातून निघालेल्या भव्य जुलूसात भगवान महावीरांच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. शोभायात्रेत अष्टमंगल चिन्ह असलेले बोर्ड घेऊन शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. डोक्यावर मंगल कलश, जैन आगम घेतलेल्या महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. या प्रसंगी महासाध्वी इंदुप्रभाजी महाराजसा व महासाध्वी चैतन्यश्रीजी महाराजसा यांचे पावन सानिध्य लाभले. कार्यक्रमास मंत्री दत्तात्रय भरणे, माजी आमदार मोहनजी जोशी, माजी नगरसेवक अभयजी छाजेड, नगरसेवक बाळासाहेब ओसवाल, नेमीचंदजी चोपडा, आनंदराम छल्लाणी, पारसमल छाजेड, अविनाश चोरडिया, बाबूलाल बोरा, तारक मेहता का उल्टा चष्मा टीव्ही सिरियलचा अभिनेता कुश शहा आदींसह जैन समाजातील विविध मान्यवरांची उपस्थिती होती. पूज्य मुकेश मुनीजी महाराज यांनी आपल्या संदेशात सांगितले की चातुर्मास केवळ ठिकाण बदलण्याचा नाही, तर आत्मकल्याण, तप व धर्मसाधनेचा संकल्प असावा. महासाध्वी चैतन्यश्रीजी महाराज व डॉक्टर दर्शन प्रभाजी महाराज यांनी चातुर्मासाच्या मंगल शुभेच्छा देत आशा व्यक्त केली की हा चातुर्मास तप, त्याग व साधनेने परिपूर्ण असेल. चातुर्मास कालावधीत दररोज प्रवचन, प्रतिक्रमण, धर्मचर्चा तसेच प्रत्येक गुरुवारी श्री गुरु गौतम एकासन अनुष्ठान होणार आहे. तीन ऑगस्ट रोजी पूज्य मिश्रीमलजी महाराजसा यांची एकशे पस्तीसावी आणि पूज्य रूपचंदजी महाराजसा यांची अठ्ठ्याण्णवी जयंती भावपूर्ण वातावरणात साजरी होणार आहे. कार्यक्रमात सूत्रसंचालन श्री संघाचे उपाध्यक्ष माणिक दुग्गड व महामंत्री गणेश ओसवाल यांनी केले आणि सुनील बलाई यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बिबवेवाडी श्री संघाचे अध्यक्ष पोपटलाल ओसवाल, माणिक दुगड, रमेशलाल गुगळे, गणेश ओसवाल, लालचंदजी कर्नावट, सुनील बलाई, प्रवीण चोरबेले, चंद्रकांत लुंकड यांनी बहुमोल योगदान दिले.
या राज्याचा मी मंत्री आहे, पण या राज्याचा मंत्री असलो तरी जो तुमचा जैन समाजाचा जो विभाग आहे, जो कॅबिनेटचा अल्पसंख्याक अल्पसंख्याक विभागा विभागाचा विभाग किंवा ते मंत्रिपद हे मला मिळालेलं आहे, तर त्याचा निश्चित प्रकारे मला एक अभिमान आहे. शेवटी आपला समाज, आपल्या समाजातील सगळेच हा एक वेगळा असतो, दानशूर असतो. अधिवेशन आज शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असती, परंतु मी गावाकडे इंदापूरला जाताना मी खरंच उद्या पंढरपूरची एकादशी आहे, पण ती एकादशीच्या अगोदरच आज माझं परमपूर्वी महाराजांचं दर्शन झालं. ह्याच्यापेक्षा माझ्या आयुष्यामध्ये खूप हा एक आनंदाचा, एक समाधानाचा योग हा निश्चित प्रकारे आज मला मिळालेला आहे.
जय जिनेंद्र. आप सभी को यहाँ पे श्री मुकेश मुनि जी महाराज साहब के प्रवेश में आकर अ, मुझे बहुत ज़्यादा लकी फील हो रहा है. तो thank you so much. मुझे यहाँ पे पोपटलाल जी ओसवाल ने बुलाया, इसके लिए चैतन्य भाई ने मुझे यहाँ पे बुलाया, उसके लिए thank you. और अ, ऐसे संत महापुरुषों का आशीर्वाद लेने का मुझे मौका मिला और thank you so much. और मैं तो बस यही कहना चाहूँगा, आप लोगों को शायद पता नहीं होगा, मेरा सीरियल में रोल है कि मैं बहुत खाना खाता हूँ, लेकिन मैंने मेरे लाइफ में दो बार अट्ठाई की है. <laughs> अ, तो बस यहाँ पे आके, हमेशा पुणे आके तो मज़ा आता ही है, बट आज की जो मेरी सैटरडे मॉर्निंग है वो इतनी पॉजिटिविटी से भर गई. अ, जो भी हमारे महाराज साहब महापुरुष यहाँ पे है उनको मेरा कोटि कोटि वंदन, और उन्होंने जो भी कुछ सीख अ, दी है उसको समझ के मैं उसकी राह पे चलने की कोशिश करूँगा. Thank you so much. जय जिनेंद्र.
आध्यात्मिक चातुर्मास, तप, जप, स्वाध्याय और धर्म चर्चा करके चातुर्मास करना है. महाराज साहब अच्छे है, विचारवंत है, इसके लिए सबको मैं विनती करता हूँ जो पुणे में है वो कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में डेली आके यहाँ के प्रवचन सुनो. प्रवचन सुनने के बाद अगर उनका जो प्रवचन देते उसमें का एक ही शब्द अपन ख्याल में रखेंगे तो अपना जीवन सुधार हो जाएगा. चातुर्मास में अनेक गतिविधियां होने वाली है. हर गुरुवार को गौतम स्वामी का जाप होने वाला है.